हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C गुरु ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आठ ऑगस्ट. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आयुष्यात तीन संघर्ष असतात. पहिला संघर्ष जगण्यासाठीचा, दुसरा संघर्ष ओळख निर्माण करण्यासाठीचा आणि तिसरा संघर्ष ओळख टिकवण्यासाठीचा. विद्यार्थी मित्रांनो, आपण सगळेच जण आयुष्यात या तीन प्रकारचे संघर्ष करतो, पण एक मात्र निश्चित की हा संघर्ष केल्यानंतर आपल्याला हवं ते यश निश्चितच प्राप्त होतं. चला तर मग या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, dinvishesh या सत्रात आपण काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना, याचबरोबर काही विशेष आणि प्रसिद्ध व्यक्तींच्या जन्म आणि मृत्यूच्या नोंदी, याचबरोबर काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींनी केलेलं कार्य याविषयीची सविस्तर माहिती आपल्या या dinvishesh सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी जाणून घेऊया. आठ ऑगस्ट पंधराशे नऊ साली महाराज कृष्णदेवराय विजयनगर साम्राज्याचे सम्राट बनले होते. विद्यार्थी मित्रांनो, कृष्णदेवराय हे विजयनगर साम्राज्यावर राज्य केलेल्या तुळुवा या राजघराण्यातील तिसरे राजा होते. त्यांनी पंधराशे नऊ ते पंधराशे एकोणतीस या कालखंडात राज्य केले. वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी पंधराशे नऊ साली ते सिंहासनावर बसले होते. रायपूरच्या लढाईत त्यांना मोठा विजय मिळाल्यामुळे उत्तरेकडील मोगल राजांवर त्यांचा चांगलाच वचक बसला होता. ओडिशावर आक्रमण करून त्यांनी राजा गजपतीचाही पराभव केला. त्यांनी महाराजाधिराज, सिंहासनाधीश्वर इत्यादी पदव्या देखील धारण केल्या होत्या. कृष्णदेवराय यांनी जमीन सुधारणा करून मुबलक पाणी पुरवठ्यासाठी धरणे व पाटबंधारे देखील बांधले होते. याचबरोबर कृष्णदेवराय यांचं साहित्यिक योगदान देखील मोठं आहे. त्यांनी स्वतः कवी व पंडित म्हणून काम केले आहे. तेलुगू व संस्कृत भाषेत त्यांनी अनेक काव्यग्रंथ रचले आहेत. यामध्ये आमुक्त माल्यदा या त्यांच्या तेलुगू काव्यात गोदादेवी व विष्णुचित्त यांची कथा सांगितली आहे. याचबरोबर मदालसाचरित्र, सत्यभामा परिणय, जांबवंती परिणय, सकल कथा सार संग्रह, ज्ञानचिंतामणी इत्यादी ग्रंथ त्यांनी संस्कृत भाषेत रचलेले आहेत.
यावरून असं लक्षात येतं की महाराज कृष्णदेवराय हे एक सर्व गुणसंपन्न असे सम्राट होते. चला तर मग मित्रांनो, यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे बेचाळीस साली मुंबई येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सभेत भारत छोडो प्रस्ताव पारित करण्यात आला. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे सत्तेचाळीस साली पाकिस्तान या देशाने आपला राष्ट्रध्वज स्वीकारला होता. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या म्हणजेच डी आर डी ओच्या सात प्रयोगशाळा औद्योगिक क्षेत्रासाठी खुल्या करण्यात आल्या होत्या. सन दोन हजार साली महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणाऱ्या महाकवी कालिदास संस्कृत साधना पुरस्कार पुण्याचे वेदमूर्ती मोरेश्वर घैसास गुरुजी यांना जाहीर करण्यात आला होता. सन दोन हजार आठ साली चीनची राजधानी बीजिंग येथे आयोजित एकोणतीसाव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात करण्यात आली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आठ ऑगस्ट या दिवशी घडलेल्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींविषयी, ज्या व्यक्तींचे आज जन्मदिन आहेत. अशा काही व्यक्ती ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि आपला ठसा उमटवला आहे. जाणून घेऊया अशा व्यक्तींच्या जन्मदिवसांविषयी. आठ ऑगस्ट अठराशे एकोणऐंशी साली अल्कोहोलिक्स अनॉनिमस या संस्थेचे संस्थापक अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर बॉब स्मिथ यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे आठ साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय संगीत गायिका सिद्धेश्वरी देवी यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बारा साली जागतिक कीर्तीचे भारतीय फलज्योतिषी बँगलोर व्यंकटरमण यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे पंधरा साली पद्मभूषण पुरस्कार, साहित्य अकादमी व संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय लेखक, नाटककार आणि अभिनेते भीष्म साहनी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे बत्तीस साली सुप्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी चित्रपट अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक व पटकथा लेखक दादा कोंडके यांचा जन्म झाला. दादा कोंडके यांचं दुसरं नाव होतं दादा कोंडके उर्फ कृष्णा कोंडके. यांनी अभिनयासोबतच प्रामुख्याने मराठी भाषेत तसेच हिंदी आणि गुजराती भाषेतील चित्रपटांची देखील निर्मिती केली. विद्यार्थी मित्रांनो, ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण लागोपाठ नऊ मराठी चित्रपटांच्या रौप्य महोत्सवी आठवड्यांचे Guinness Book of World Record Dada Kondke यांनी केलं आहे. तेव्हा मराठीतील या प्रसिद्ध अभिनेत्याला रेडिओ M P S C गुरुचा सलाम. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे चाळीस साली माजी भारतीय क्रिकेटपटू दिलीप सरदेसाई यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतीय राजकारणी व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सदस्य कपिल सिब्बल यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एकोणपन्नास साली भारतीय राजकारणी व ओडिशा राज्यातील बिजू जनता दल पक्षाचे सदस्य तथा राज्यसभा सदस्य प्रसन्ना आचार्य यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली स्विस व्यावसायिक टेनिस खेळाडू रॉजर फेडरर यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, रॉजर फेडरर यांनी तब्बल वीस वेळा ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकावलेलं आहे. आज हा खेळाडू चाळीशीत पदार्पण करतोय. या खेळाडूच्या जीवन कार्याविषयी जर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही प्रसिद्ध आणि विशेष व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी करून आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं आहे. अशा काही विशेष व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. आठ ऑगस्ट अठराशे सत्तावीस साली ब्रिटिश राजकारणी व ब्रिटनचे माजी पंतप्रधान जॉर्ज कॅनिंग यांचं निधन झालं. अठराशे सत्त्याण्णव साली जर्मन रसायनशास्त्रज्ञ व्हिक्टर मेयर यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वैद्यकीय व्यवसाय सांभाळून साहित्यिक अभिरुची जोपासणाऱ्या लेखिका व कादंबरीकार डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची युगंधरा ही कादंबरी वाचण्यासारखी आहे. तेव्हा जर तुम्हाला वेळ मिळाला तर ही कादंबरी नक्की वाचा. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे नव्याण्णव साली सुप्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी चित्रपट निर्माते व दिग्दर्शक गजानन नरहर सरपोतदार यांचं निधन झालं. सन दोन हजार साली भारतातील कर्नाटक येथील एकीकरण चळवळीत महत्त्वाची भूमिका बजावणारे कर्नाटकचे ज्येष्ठ राजकारणी आणि माजी मुख्यमंत्री एस निजलिंगप्पा यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. चला तर मग मित्रांनो, वेळ आली आहे आता रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत इंटरनेट रेडिओ ऐकायला विसरू नका. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.